नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लेखा व कोषागारे विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने लेखापाल व लेखापरीक्षक या पदासंदर्भातची जाहिरात येत्या आठ दिवसामध्ये प्रकाशित होणार आहे. बरेचसे विद्यार्थी मॅसेज करतात की सर नेमकी पात्रता का असेल, तर या पदासाठी म्हणजे लेखापाल व लेखापरीक्षक या पदासाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत, तुमच्याकडे कोणतं एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, दोन हजार अठराला लेखा लिपिक व लेखा परीक्षक या पदासाठीची जाहिरात जी प्रकाशित झाली होती, तर ती जाहिरात या ठिकाणी तुम्हाला मी सांगत आहे. म्हणजे या जाहिरातीनुसार पात्रता काय असेल ती पात्रता या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा, लेखा लिपिक या पदासाठी म्हणजे लेखा लिपिक ऑब्लिक लेखा परीक्षा लिपिक या पदासाठी नेमकं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे याची माहिती या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, किमान पंचावन्न टक्के गुणासह माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. माध्यमिक म्हणजे तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. किमान पंचावन्न टक्के गुण तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि कोणत्या उमेदवाराला अधिक पसंती दिली जाईल, तर खालील उच्च पदवी धारण करणाऱ्या उमेदवाराला अधिक पसंती दिली जाईल. जर तुम्ही बी कॉम असेल आणि सोबतच जर उच्च माध्यमिक शाळा परीक्षा जर उत्तीर्ण असाल किंवा वाणिज्य शाखेची जर तुम्ही जर पदवी असाल तर म्हणजे तुमचं बारावी झाला असेल कॉमर्समधून किंवा जर कॉमर्सची जर तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफर केलं जाऊ शकते. त्यानंतर सांख्यिकी, गणित, अर्थशास्त्र हा मुख्य विषय घेऊन जर तुम्ही जर आर्टमधून जर उत्तीर्ण झाला असेल पदवी तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. किंवा सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय आणि विज्ञान शाखेत जर तुम्ही उत्तीर्ण असाल म्हणजे सायन्स जरी असेल आणि सांख्यिकी विषय असेल आणि गणित हा जर मुख्य विषय असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी जर तुम्ही लेखाशास्त्राची जर परीक्षा उत्तीर्ण असाल पदवी तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. कोणतीही पदवी संधी लेखापालाची जर मध्यमस्तरीय परीक्षा जर तुम्ही उत्तीर्ण केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. म्हणजे तुम्ही दहावी पासवर पंचावन्न टक्के असेल तरी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर बारावी पास असाल कॉमर्समधून तरी फॉर्म फिलअप करता येते. त्यानंतर कॉमर्समधून जर तुम्ही जर डिग्री घेतला असेल तरी तुम्हाला फॉर्म कर फिलअप करता येते. जर तुमचं आर्ट असेल आणि आर्टमध्ये जर तुम्ही जर सांख्यिकी विषय, मॅथ विषय आणि इकॉनॉमिक्स विषय हे जर तीन विषय घेऊन जर तुम्ही जर डिग्री पास असाल आर्टमधून तरी तुम्हाला फॉर्म फिलअप करता येते. त्यानंतर जर तुम्ही सायन्सची डिग्री असेल, सायन्सच्या डिग्रीमध्ये जर तुम्हाला सांख्यिकी विषय आणि मॅथ हा विषय जर तुम्ही पास असाल किंवा मुख्य विषय घेऊन जर तुम्ही जर पास असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यासोबतच जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना जर पन्नास टक्के जरी असतील गुण तरी त्यांना फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर तुमच्याकडे मराठी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट, इंग्रजी फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे वरील सांगितलेली पात्रता आणि मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. माजी सैनिक असेल, दिव्यांग असेल, त्या संदर्भात जे काही सूट असेल तर ते सूट लागू असेल. त्यानंतर दुसरं पद आहे कनिष्ठ लेखापाल व कनिष्ठ लेखापरीक्षक या पदासंदर्भाची पात्रता आहे पंचावन्न टक्के इतक्या गुणासह वाणिज्य शाखेची पदवी, म्हणजेच लेखापाल म्हणजे कनिष्ठ लेखापाल व कनिष्ठ लेखापरीक्षक या पदासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं असेल तर तो तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, जर तुमचं कॉमर्समध्ये डिग्री असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, किंवा जर तुम्ही सांख्यिकी, गणित, अर्थशास्त्र हा विषय घेऊन जर तुम्हाला पंचावन्न टक्के गुण असतील आणि जर तुमची जर डिग्री असेल कला शाखेची, म्हणजे जर तुम्ही आर्टमधून जर हे तीन विषय घेऊन जर पास झाला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. जर तुम्ही विज्ञान शाखेची, जर तुम्ही सायन्समध्ये झाला असाल, सायन्स असेल आणि सायन्समध्ये जर तुमचा सांख्यिकी विषय असेल आणि मॅथ विषय असेल आणि जर तुम्हाला पंचावन्न टक्के डिग्रीला जर विषय गुण असतील तर तुम्हाला या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ परीक्षक या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. किंवा कोणती पदवी किंवा सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय जर परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल किंवा लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी जी काही लेखाशास्त्राची पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यानंतर सातवं पहा, संगणक तंत्रज्ञान किंवा संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान यातील विशेष तज्ज्ञासह अभियांत्रिकी पदवी जर तुम्ही धारण केला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. म्हणजे सातवा पॉईंटसुद्धा या ठिकाणी पहा महत्त्वपूर्ण आहे. संगणक तंत्रज्ञान व संगणकशास्त्रातील म्हणजे कॅम्प्युटर डिग्री किंवा कॅम्प्युटर बी एस सी जर तुमचं झालं असेल तरी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यानंतर सेम या ठिकाणी सुद्धा नियम लागू आहे, एस सी एस टी कॅटेगरीसाठी पन्नास टक्के जरी गुण असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि त्यानंतर लेखा लिपिक व लेखा परीक्षक किंवा लेखापाल या पदासाठी, कनिष्ठ लेखापाल या दोन्ही पदासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तर M S C I T उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही एम एस सी I T जर उत्तीर्ण नसाल, जर एम एस सी I टीच्या जर पॅरलल कोणता जर कोर्स असेल, म्हणजे जसं की ट्रिपल सी असेल तर ट्रिपल सी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो लेखा लिपिक व कनिष्ठ लेखापाल, ज्याला आपण कनिष्ठ लेखा परीक्षक असं म्हणतो, या दोन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे आणि येत्या आठ दिवसामध्ये ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. अशा प्रकारे ही पात्रता होती. अभ्यासक्रम काय असेल तर अभ्यासक्रमासंदर्भाचा जर व्हिडिओ हवा हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कालचा एक आपण व्हिडिओ पाय टाकलेला आहे की माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत कोणत्या विभागाच्या अंतर्गत कोणत्या पदासाठीच्या किती जागा येणार आहेत ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला आय बटनला लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.